नमस्कार, मी swara. आज तुम्हाला सायपासून साजूक तूप कसं बनवायचं खूप लवकर ते पण दाखवते, विरजण न लावता. आणि साजूक तूप बनवायचं म्हणलं की बऱ्याच गोष्टी असतात, विरजण लावा, रात्रभर ठेवा, बऱ्याच ह्या गोष्टी आपल्याला इथे करायच्या नाही. अगदी पंधरा वीस दिवसाची साय असेल त्यापासून हे साजूक तूप बनवू शकता. आता हे बाहेर काढून ठेवलेलं आहे पंधरा मिनिटासाठी. पातेलं बाहेर काढून ठेवायचं जेव्हा तुम्हाला तूप बनवायचं. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये साय टाकून घ्यायची. दोन स्टेपमध्ये हे करून घेते मी. इथे जास्त मिक्सरचं भांडं भरून घेणार नाही साय, जेवढं बसेल तेवढंच आपल्याला मिक्सरलाही फिरून घेते. आणि लगेच पाण्याचा वापर करायचा नाही. आता हे मिक्सरला फिरून घेते मी. आता हे मिक्सरला फिरून घेते, एवढी साय टाकली यामध्ये. आता इथे पाहू शकता बघा, हे मिक्सरला फिरून घेतलेली आहे. आता बघा हे हे क्रीम अशी झाली तेव्हाच आपल्याला पाणी टाकायचं, अगोदर पाणी टाकायचं नाही, जेणेकरून लवकर असं लोणी बाहेर येते. आता पाणी टाकते मी. अगोदर हे क्रीम तयार करायची, नंतरच पाणी टाकायचे, जेणेकरून खूप लवकर आपली लोणी तयार होते. आता हे परत आता मिक्सरला फिरून घेते. आता इथे पाहू शकता बघा, लोणी अलगद निघालेली आहे, जळून दाखवते. आणि दूध वेगळं, त्याला ताक पण बोलू शकता. आता हे काढून घेते एका हांड्यामध्ये. आणि या ठिकाणी मी अजिबात हात चिकट होऊ देणार नाही, हे पण इथे बघा. आता एक चमचा घ्यायचा आपल्याला, चमच्याच्या सहाय्याने हे दूध साईडला करून घ्यायचं. इथे पाहू शकता बघा, हात पण भरवायची गरज नाही आहे. आणि या ठिकाणी सेपरेट लोणी तयार आहे. आता पातेल्यात काढून घ्यायचे आपल्याला, ज्या पातेल्यामध्ये आपल्याला तूप बनवायचं बघा. आणि हात बघा चिकट झालेले आहेत का नाही, एका चमच्याने हे काम होते बघा. इथे पाहू शकता हे लोणी एका पातेल्यात काढून घेतलेलं आहे. अशा पद्धतीनं परत एक वेळेस आता हे मिक्सरला फिरून घेते मी. बाकीचं राहिलेली साय आता हे मिक्सरला तशाच प्रकारे फिरून घ्यायची आहे. आणि सगळ्यात मोठं काम हे भांडे किचकिट होणं, सगळ्या गोष्टी असतात साजूक तूप बनवायचं म्हणलं की. आता हे परत एक मिक्सरला फिरून घेते. आता इथे बघा क्रीम तयार आहे. परत पाणी टाकायचं, परत तेच दाखवते इथे, कारण तुमच्या लक्षात येते. आणि चमच्याने हलवून घ्यायचे, जेणेकरून आपली क्रीम खाली जाते. आता पाणी टाकून परत एक वेळेस मिक्सरला फिरून घेते. आणि या यामुळं काय होतं, लवकर आपलं हे लोणी तयार होते. क्रीम निघाल्यानंतरच पाणी टाकायचं, अगदी काही सेकंदातच वेगळं लोणी तयार. इथे पाहू शकता किती छान. बाकी राहिलेली साय मी काढून घेतलेली आहे पूर्ण. आता हे गडव्यामध्ये टाकून घेते. हे छोटासा हांडा आहे माझ्याकडे, इथे पाहू शकता बघा. मला तर खूप कंटाळा येते हात चिकट होण्याचे, पण हे चमचा खूप काही काम करून जाते. आणि बघा इथे हात काही चिकट झालेले नाहीत माझे. आता पातेल्यात पूर्ण काढून घेतलेलं आहे लोणी. आपल्याला ज्या पातेल्यामध्ये तूप कडवायचं आहे त्याच पातेल्यात हे काढून घेतलेलं आहे मी. इथे पाहू शकता बघा, पूर्ण लोणी तयार आहे इथे या ठिकाणी. आता हे एक दोन पाण्यानं धुवून घ्यायचं.
आणि इथे पाहू शकता लोणीसुद्धा आपण पाणी टाकून धुण्याची पद्धत माझी चमच्यानेच आहे. हात मी अजिबात चिकट करत नाही आहे. इथे पाहू शकता गरज नाही, चमचा एक काम करते तर बघा इथे हात चिकट होण्याची गरजच पडत नाही. चमच्यानं आपलं हे सगळं पाणी सेपरेट होते. प्रेशर देऊन हे दाबून घ्यायचं पाणी छान, जेणेकरून याचा वास राहिला नाही पाहिजे. साय आपण फ्रीजमध्ये ठेवतो त्याचा कोमट वास येतो आणि तूप पण छान काही महिने टिकते. आता हे मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण जे लोणी काढून घेतलेलं आहे त्यामध्ये हे पाणी टाकून घेतलेलं आहे, कारण तूप बनवायचं म्हणजे खूप चिकट भांडे होतात, सगळं काही बेसिंगसुद्धा किचनचं चिकट होते, त्याच्यामुळं ज्याच्यामध्ये फिरवलं त्यामध्येच मी हे पाणी टाकून बाहेर फेकून देते. तुमच्याकडे जर बाहेर जागा असेल तर बाहेर फेकून द्या, बेसिंगला नका टाकू, कारण बेसिंग खूप चिकट होते. आता हे बाकी राहिलेलं असंच अशा प्रकारे हे लोणी धुवून घेते मी. जे पातेलं होतं त्यामध्ये साय होती, अशा भांड्याचा वापर केलेला आहे या ठिकाणी मी. आणि हे तूप बनवायचं म्हणजे बरेच कामं वाढतात बघा. कधी आपण हे पाणी पण फेकतो बेसिंगला, परत ते क्लीन करा, गरम पाणी टाका, बरेच हे भांडे स्वच्छ करा गरम पाण्याने, असं असते. हात पण चिकट होतात बघा. इथे पाहू शकता किती छान हात आहेत माझे, एक तरी थेंब लागलेला आहे का लोणीचा. इथे पाहू शकता ज्या पातेल्यात आपण लोणी काढून घेतला आता हे कडवाई ठेवलेलं आहे गॅसवर. मी गॅस कमीच ठेवायचा आहे, गॅस वाढवायचा नाही. आणि पातेलं ठेवायचं गॅसवर, तुम्हाला मध्ये कुठे काम असेल, काही दुसरं काम करायचं असेल घरामध्ये तर आरामात करू शकता. आणि मध्ये मध्ये हलवत राहायचं येऊन, जेणेकरून विसरून जाल तर पूर्ण तूप तुमचं पातेलंही खराब, तुमचं तूप पण खराब, असं नको व्हायला म्हणून सांगते इथे. आणि असे मध्ये मध्ये येऊन असं ढवळत राहायचं, जेणेकरून बेरी पण खूप निघते कमी तुपामध्ये आणि तूप पण जास्तीचंच होते बघा. इथे पाहू शकता मध्ये मध्ये येऊन मी ढवळत राहिलेले आहे. आणि लोणी काढण्याची तर पद्धत खूप सोपी सांगितलेली आहे, काही सेकंदातच लोणी तयार होते, ते नक्कीच करून बघा तुम्ही. आणि तुम्हाला ही पद्धत पण तुमचे हात पण भरणार नाहीत, भांडे पण मोजकेच असतील ज्यामध्ये आपण वापर केलेला आहे त्याच भांड्यामध्ये. आता इथे पाहू शकता तूप तयार आहे, अजून पाच ते दहा मिनटं लागतील. असं तूप असेल तर असं ठेवायचं नाही आहे तूप, गॅस बंद करायचा नाही, कारण जेणेकरून काही काळ हे तूप टिकत नाही. थोडंसं ब्राऊन होऊ द्यायचं, जेणेकरून जास्त काळ टिकतो, महिने टिकते. आणि तसं जर असेल ना तर काही काळानंतर कुमट वास येतो, टिकत नाही आहे. असं अशा प्रकारे बघा इथे फेस आलेले आहे. फेस आले म्हणजे समजायचं की आपलं तूप तयार आहे. आता एका डब्यामध्ये गाळून घेते, कोमट असतानाच गाळून घ्या. आणि बेरी पण खूप कमी निघालेली आहे, दाखवते इथे. ढवळत राहिलं म्हणजे बेरी खूप कमी निघते, तूप जास्त होते. तर इथे पाहू शकता. आणि ते बघा तूप तयार आहे आपलं. नक्कीच आवडलं असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करायला विसरू नका चॅनेलला नवीन असाल तर. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.